नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. लोणची तर आपण सगळ्या प्रकारची खातच असतो, पण तुम्ही कधी खारीक लोणचं खाल्लं आहे का किंवा बनवून तसा प्रयत्न केला आहे का ते एकदा नक्की कमेंटमध्ये कळवा. तर आज आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीनं पंजाब स्टाईल खारीक लोणचं बघणार आहोत. हे पटकन मुरतं, 8 ते 10 दिवसात मुरून तयार होतं आणि अतिशय चविष्ट लागतं. एकदा बनवलं तर याची बरणी कायम आपल्याकडे असावीशी तुम्हाला वाटेल. तर बघूया यासाठी काय साहित्य लागणार आहे. साखरी खारका घेतलेल्या आहेत, त्या अशा दोन भागांमध्ये फोडून घ्यायच्या आहेत आणि त्यातल्या बिया वेगळ्या करायच्या आहेत. त्यावरचा जो देठाचा भाग असतो तो सुद्धा काढून टाकायचा आहे. यापेक्षा बारीक तुकडे करायचे असतील तर तसंही तुम्ही करू शकता. त्यानंतर 200 ग्रॅमच साखर घेतलेली आहे, पांढरं मीठ आणि काळं मीठ घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे घेतलेले आहेत 2 लिंबू. या प्रमाणासाठी 2 लिंबू पुरेसे होतात. त्यानंतर 4 मसाला वेलची, अर्धा चमचा मिरे, अर्धा चमचा लवंग, 1 मोठा चमचा बडीशेप, 2 दालचिनीचे तुकडे 2 भागामध्ये घेतलेले आहेत आणि त्यानंतर 7-8 हिरवी वेलची घेतलेली आहे आणि 1 चमचा जिरे. आता एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे लोणच्यासाठी. काश्मीरी मिरची अजिबात वापरायची नाही आहे, एवढेच मसाले या लोणच्यामध्ये मिक्स असतात. तर खारका नीट फोडून घ्या आणि त्यातल्या बिया वेगळ्या करून घ्या. लक्षात ठेवा, खारीक आणि साखर समप्रमाणात घेतलेली आहे. आता साखर मिक्सरला दळून घेऊया. साखर बारीक केल्यामुळं लोणचं पटकन मुरतं आणि त्याचा खारसुद्धा छान तयार होतो. एका बाउलमध्ये मी साखर काढून घेतलेली आहे. आता हे मसालेसुद्धा आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. कढई तापत ठेवलेली आहे आणि एखाद मिनिटासाठी हे सगळे मसाले आपल्याला एकत्रच ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. गॅस अतिशय मंद ठेवायचा आहे, गॅस अजिबात मोठा करू नका. ॲरोमा आला की गॅस बंद करायचा आहे. आता हे सगळे मसाले मी एकाच वेळी सगळे रोस्ट करून घेणार आहे. गॅस खूप बारीक ठेवायचा आहे आणि त्यावर हे मसाले न थांबता हलवत राहायचे. गॅस बंद केलेला आहे मी. अगदी बरोबर एकच मिनिट मी हे रोस्ट करून घेतलेले आहे. आता कढई गरमच आहे, त्यात एखाद मिनिट आपण हे असं परतून घेऊया. छान सुगंध सुटलेला आहे आणि थोडे कोमट झाले की आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचे आहेत. साखर ज्या भांड्यात मी दळून घेतली होती त्याच भांड्यात आता मी मसाले घेतलेले आहेत आणि आता हे सुद्धा आपण बारीक करून घेऊया.
एका बाउलमध्ये काढूया ही पावडर. ही सगळी पावडर आपल्याला लागणार आहे. 2 मोठे चमचे भरून ही पावडर तयार होते. आता ही दळलेली साखर, हे सगळे मसाले आणि लिंबू हे सगळं आपल्याला खारकाच्या तुकड्यांमध्ये मिक्स करायचं आहे. सगळ्या खारका फोडून घ्यायच्या आहेत आणि त्यातल्या बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला हव्या त्या आकारात खारका फोडून घ्या. बारीक तुकडेसुद्धा करू शकता तुम्ही. आता हे साखर, मसाले आणि लिंबू असं सगळं मिक्स करून 8 ते 10 दिवसांसाठी आपल्याला मुरत ठेवायचं आहे. 8 ते 10 दिवसांमध्ये लोणचं छान तयार होतं. आता यातले काही मसाले तुम्हाला नको असतील तर स्किप केले तरी चालतात, म्हणजे ते तुम्हाला उपासासाठी सुद्धा खाता येतील. आता लोणचं तयार आहे. 8 ते 10 दिवसांमध्ये हे मुरलेलं आहे आणि खूप अप्रतिम चवीचं हे लोणचं तयार झालेलं आहे. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी सफर चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुमचं लोणचं कसं बनलं हे सुद्धा आम्हाला नक्की कळवा. अतिशय अप्रतिम चवीचं लोणचं एकदा बनवलं तर ते कसं बनवलं हे सगळेजण नक्की विचारतील. आता यातला एक तुकडा मी तुम्हाला मोडून दाखवतेय. बघा, छान मुरले. 8 ते 10 दिवसांमध्येच हे मुरून तयार आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.